शाबरी विद्या काय आहे? कुठून आली? का आली?
शाबरी विद्या सर एक असं तंत्र आहे का ज्या तंत्राचं तोड या जगात कुठल्याच प्रकारचं तंत्र करू शकत नाही. म्हणजे सर अगदी सांगायचं झालं तर शाबरी विद्येच्या जोरावरच नवनाथ महाराजांनी सगळी युद्ध जिंकली आहेत.
बरं.
हो सर. म्हणजे आपण म्हणतो का नाथ महाराजांनी प्रत्येक युद्धाला, प्रत्येक देवाला युद्धामध्ये हरवलंय, तर या शाबरी तंत्राच्या आणि तपस साधनेच्या बळावरच हरवलंय. तर शाबरी विद्या एक अशी विद्या आहे सर का जिचे या जगात कुठल्याच प्रकारचं तोड नाही आणि शाबरी तंत्र किंवा शाबरी विद्या ज्याच्याकडे आहे तो महासामर्थ्यवान आहे. आता शाबरी विद्या म्हणजे काय सर, ज्या वेळेस गुरु मच्छिंद्रनाथ महाराजांना बद्रिका आश्रमी दीक्षा झाली, त्यानंतर त्यांना निघाले, सगळ्या अस्त्रविद्या मिळाल्या महाराजांकडून आणि ते पुढे निघाले. पुढे निघाल्याच्या नंतर त्यांना असं एक तंत्र तयार करायचं होतं किंवा असं एक काव्य तयार करायचं जगाच्या कल्याणासाठी का भविष्यात दुष्ट शक्ती, राक्षसी शक्ती, भूत पिशाची शक्ती ह्या माणसाला त्रास देऊ नये आणि त्याच्या रक्षणासाठी मानवाकडे व नाथांकडे एक शस्त्र म्हणून शाबरी विद्येचं काव्य रचलं गेलं.